लढाऊ कामगारांना सातत्यानं भांडवलदारांचं बटीक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परिणामी कष्टकरी वर्गाला गरिबी, बेकारी यांसारख्या संकटाला तोंड द्यावं लागतंय. अशा प्रसंगी पुरोगामी विचार स्वीकारून सर्व कामगार नेत्यांनी एकत्र येऊन भांडवलदारांच्या विरोधी लढा पुकारणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र इंटकचे अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांनी केलं. इचलकरंजी इथं इंटकच्या मेळाव्यात ते बोलत होते. इचलकरंजी इथं इंटकच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील साखर, एम एस सी बी, परिवहन, टेक्स्टाईल, कॉर्पोरेशन, बँकिंग यासह विविध क्षेत्रातील कामगारांचा मेळावा घेण्यात आला. विलास गाताडे, गिरीराज मोहता, शशांक बावचकर यांनी सद्य परिस्थितीत काँग्रेस पक्ष कामगारांसाठी करत असलेल्या प्रयत्नांचं विवेचन केलं. महाराष्ट्र इंटकचे नेते मुकेश तिगोटे यांनी महाराष्ट्रातील कामगार क्षेत्राची विदारक परिस्थिती कथन करून कंत्राटी पद्धत आणून कामगारांचे हक्क काढून घेण्याचा डाव खपवून घेणार नाही असं ठणकावून सांगितलं. महाराष्ट्र इंटकचे उपाध्यक्ष Shamrao Kulkarni, S S Azad, Vijay Kokate, K K Kamble, Bandopant Wadkar, N N Patil यांच्यासह शिवाजी भोसले, प्रदीप साहू यांनी मनोगतं व्यक्त केली. यंत्रमाग कामगारांसाठी कामगार कल्याण मंडळाची स्थापना होणं गरजेचं असून त्यासाठी इंटक स्वतंत्र प्रस्ताव तयार करणार असल्याचं डॉक्टर कैलास कदम यांनी नमूद केलं. साखर उद्योगातील कामगारांना वेतनवाढ मिळवून देण्यासाठी इंटक प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. या मेळाव्यात कामगारांच्या प्रश्नांसाठी संघटितपणे लढा देण्याचं धोरण जाहीर करण्यात आलं. मेळाव्याला दोनशे कामगार प्रतिनिधी उपस्थित होते.